नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमदार सुरेश धस यांच्या पत्रकार परिषदेत पुरंदरच्या दोन अधिकाऱ्यांची नावे पुरंदरमध्ये चर्चेला उधाण. भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी विभागात 300 कोटीहून अधिक रकमेचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आष्टी येथील पत्रकार परिषदेत केला आहे. आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेत कृषी खात्यातील वरिष्ठ अधिकारी असलेल्या दिलीप झेंडे व सुनील बोरकर या पुरंदरमधील अधिकाऱ्यांची नावे घेतल्याने पुरंदर तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांना थेट अनुदान योजनेची रक्कम खरेदीसाठी वळती करण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य सचिवांची सही न घेता हा बदलाचा प्रस्ताव थेट मुख्यमंत्र्यांकडून प्रस्तावाला मंजुरी घेण्यात आली. जादा दराने वस्तूंची खरेदी करण्यात आली व शेतकऱ्यांची मागणी नसतानाही हे प्रस्ताव मंजूर करून रकमांचे हस्तांतरण करण्यात आल्याचा आरोप, गंभीर आरोप आमदार सुरेश धस यांनी केल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. दिलीपराव झेंडे व सुनील बोरकर हे पुरंदर तालुक्यातील कृषी खात्यात मोठ्या मोठ्या अधिकारावर कार्यरत आहेत. धन्यवाद.
सन 2022-23 मध्ये वर उल्लेख केलेल्या बाबी नव्हत्या, अगोदर तुमच्या लक्षात आला, त्यामुळे या बाबी नव्हत्या, त्यासाठी आयुक्त कृषी यांच्याकडून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला. कृषी मंत्री यांच्याशी संगनमत करून 8 फेब्रुवारी 2024 रोजी digital soil moisture sensor DSMS, nano urea, nano DAP, कापूस साठवणूक बॅग इत्यादी घटकांचा समावेश करण्यासंदर्भात शासनाकडे 8 फेब्रुवारी 2024 ला प्रस्ताव पाठवला. यातला आता एक मिनिट, कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्यांचे OSD doctor Vaibhav Pawar, खाजगी सचिव प्रशांत भामरे, कृषी आयुक्तालयातील संचालक विस्तार श्री दिलीप झेंडे, संतोष कराड मंत्रालयातील उपसचिव यांच्या भ्रष्टाचार करण्याचा कट कारस्थानातून मूळ बाबीमध्ये बदल करून व डीबीटी योजनेत सूट देऊन, डीबीटी हे 2017चा GR आहे, डीबीटी द्वारे शेतकऱ्यांना द्यावं, त्याला बगल देण्यात आली. DSMS, nano urea, nano DAP, कापूस साठवणूक बॅग, गोगलगाईचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी वापरण्यात येणारे कीटकनाशक मेटाल्डिहाइड, बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप, हे पुढं तुमच्या लक्षात येईल, खरेदी करण्यासंदर्भात 6 मार्च 2024 रोजी बाब बदलासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली सभा बोलवण्यात आली. त्याचा हा पुरावा हा सुद्धा मी तुम्हाला PDF द्वारे देतो. ही बैठक कुठे बोलावली, काय बोलावली ते. या सभेस प्रवीण गेडाम, डॉक्टर माधववीर, संतोष कराड, महेंद्र घाडगे अवर सचिव कृषी, डॉक्टर प्रज्ञा मनोहर अवर सचिव नियोजन, संचालक विस्तार प्रशिक्षण दिलीप झेंडे, तुम्ही हे नाव बरोबर येतात बघा, कृषी संचालक सुनील बोरकर, कक्षाधिकारी नितीन शेळके हे अधिकारी मीटिंग करिता प्रत्यक्षात उपस्थित होते. या व्यतिरिक्त PR Deshmukh Parbhani कृषी विद्यापीठ, डॉक्टर खर्चे अकोला कृषी विद्यापीठ, डॉक्टर पाटील राहुल कृषी, डॉक्टर पाटील राहुरी कृषी विद्यापीठ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. प्रवीण गेडाम आणि अनुपकुमार सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होते, प्रत्यक्षात हे उपस्थित नव्हते. याच मीटिंगमध्ये नियमबाह्य पद्धतीने शेतकऱ्यांच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांची कसलीही मागणी नसताना, शेतकऱ्याची मागणी नाही, क्षेत्रीय अधिकाऱ्यांची मागणी नाही, कोणाचीही मागणी नाही नसताना वर उल्लेख केलेल्या ह्या बाबी देण्याचा निर्णय 6 मार्च 2024ला माननीय मंत्री कृषी यांनी घेतला. दिनांक 12 मार्च 2023 रोजी अमुस अनुप कुमार यांना बदल करण्याच्या कार्यक्रमाबाबत कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी धनंजय मुंडे यांच्या सूचनेनुसार प्रस्ताव दिला. त्या प्रस्तावावर 12 मार्चलाच शासन निर्णय काढून तो लगेच निर्गमित. शासनाचं फास्ट काम किती आहे बघा. 12 मार्चला प्रस्ताव गेला कृषी आयुक्तालयाकडून आणि 12 मार्चलाच मंजुरी दिली. त्याच्या सुद्धा संपूर्ण पुरावा, बाब क्रमांक 2चा जो पुरावा आहे हा पुरावा PDF द्वारे मी देतो. त्याच दिवशी पाठवलेला प्रस्ताव, त्याच दिवशी निर्गमित झालेला शासन निर्णय. क्रमांक 2, याच्यामध्ये कापूस म्हणजे बदल कसा केला बघा. डिजिटल सॉइल DSMS ला भौतिक ठरवलं 264, फक्त 10 लाख रुपये ठेवले, म्हणजे हे विद्यापीठाला वगैरे द्यायला. कापूस नॅनो DAP बरं का, आणि हे कधी पात्या लागण्याची अवस्था आणि फुलोऱ्याची अवस्था हे कधी मार्च महिन्यात, सोयाबीन मार्च महिन्यात असते का, काय संबंध? तर ह्याला 11.50 लाख भौतिक आणि पैसे दिले 69 कोटी, 169 करोड. कापूस नॅनो युरिया, कापूस पात्या लागण्याची अवस्था आणि फुलोऱ्याची अवस्था, डिसेंबर मध्येच कापूस संपतो, हे मार्च मध्ये चाललेला उद्योग, 12 मार्च. 11.50 लाख भौतिक ठरवलं, 25 कोटी 88 लाख दिले. आणि कापूस साठवणूक बॅग पहिली रक्कम किती होती, 172 कोटी. आता ही 172 कोटी कशी फिरवली बघा, कुणीकडून कुणीकडे फिरवली. कापूस साठवणूक बॅग 1250 रुपये प्रति बॅग आणि संख्या 6,18,032, 77 कोटी 25 लाख, एकूण 172 कोटी 23 लाख. हा आकडा या ठिकाणी बरोबर आणला. सोयाबीन आणि इतर तेलबिया, सोयाबीन मध्ये नॅनो DAP फुले सुरू होण्याची अवस्था 600 ते 500 प्रति पॅक, इथं 7,74,829 शेतकरी ठरवला गेला, 46 कोटी. सोयाबीन नॅनो युरिया, पहिला DAP nano urea 7,74,000, 17 कोटी 43 लाख. मेटाल्डिहाइड कीटकनाशक गोगलगाईचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी, ऍक्च्युअल हे घेऊ नका असं सुनील केंद्रेकरांनी पत्र पाठवलं होतं, ते पुढे मी दाखवतो. तर ते 2,50,000 शेतकरी ठरवले, 25 कोटी. आणि बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप, छोटी अवजारे, किट इत्यादी नॅनो युरिया DAP फवारणीसाठी 1500 रुपये प्रति पंप, हे 5,39,080 कोटी.
हे 80 कोटी रुपये इकडे फिरवले. म्हणजे गोडाऊन गेलं, गोदाऊन गेलं, तुमचं कापसाचं काय, शेतकऱ्यांना प्रचार प्रसिद्धी, हे सगळं मातीत गेलं. हे फक्त खरेदीवर आलं. आणि ती सगळी खरेदी किती आहे? 342 कोटी. हा, आयुक्त कृषी श्री प्रवीण गेडाम यांनी अमुस अनुप कुमार यांना पत्र क्रमांक 78 15 मार्च नुसार महाराष्ट्र कृषी विकास मंडळ व इतर खरेदी करायच्या बाबीमध्ये महाराष्ट्र शासनाने डीबीटी धोरण स्वीकारल्यापासून शासकीय योजनामार्फत थेट खरेदी करण्याची मुभा देण्यात आलेली आहे, हे नमूद केलंय. प्रवीण गेडाम यांनी नमूद केलंय की हे डीबीटी द्वारेच द्यावं लागेल.